Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, <clears throat> Majha shivar चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आपण ठिबक जोडलेला आहे, जरा वेगळ्या पद्धतीत जोडलेला आहे, थोडी रिस्क घेतलेली आहे, साधा आहे पण आता उन्हाळा आला आहे त्या धर्तीवर आपण ते जोडलेलं आहे. तुम्हाला लगेच दाखवतो की कशा पद्धतीने ठिबक आहे. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीने ठिबक जोडलेलं आहे आणि हे पाहू शकताय, जसे रेन पाईप असते तसं laser drip आहे. आणि याचा फवारा कसा पडतोय बघा. आता दिवस आहे त्यामुळे एवढं दिसून येत नाही, पण नॉर्मल तुम्हाला जाणवत असेल की सगळ्या स्प्रिंकल सगळा फवारा सगळ्या ऊसामध्ये पडतोय. याचा फायदा नक्कीच पाला कुजवण्यासाठी पण होतो आणि ऊसाच्या वाढीसाठी पण होतोय. ऊसाला पाऊस पडल्यासारखा गारवा पण राहतोय. उन्हाळा आला आहे जवळ, त्यामुळे उन्हाळ्याच्या धर्तीवरही आपण ठिबक केलेला आहे. त्याची लाईफ आता म्हणतात दोन वर्ष, पण बघूया किती वर्ष चालते. आपल्या वापरण्यावर राहते, व्यवस्थित वापरलं तर दोन सीझन पण निघते. जवळजवळ जवळजवळ हा ड्रिपटेक नावाचं ठिबक आहे, laser ठिबक नावाचं, ड्रिपटेक नावा कंपनीचं laser ठिबक म्हणून हे वापरलं जाते. हे वापरण्याचं कारण म्हणजे याला फिल्टर वगैरे काय लागत नाही, कारण याच्यात घाण वगैरे वगैरे स सहजासहजी अडकत नाही. आपल्या काही विहिरीचंच पाणी त्यामुळे एवढी घाण नाही, पण जे नदी किंवा वड्याचे पाणी वापरतात त्यांच्यासाठी पण हे फायदेशीर आहे. आणि ह्याचा अनुभव कसा कसा आहे ते पण मी तुम्हाला जी सत्य परिस्थिती आहे ती सांगण्याचा नेहमी प्रयत्न करेन. आणि यानंतर आपण <coughs> बघणार आहोत की याचा फायदा किती होतो आणि किती टनापर्यंत याचं उत्पन्न निघते. तर ज्यावेळी ठिबक नव्हतं त्यावेळी खोडव्याचं मागच्या वेळी आपल्याला या तेरा गुंठ्यात वीस टनाचं उत्पादन आपल्याला निघलेलं आहे खोडव्यात. आता जवळजवळ आपलं पंचवीस टनापर्यंत नेण्याचं टार्गेट आहे, त्या पद्धतीनं आता आपण वाटचाल चालू करायची आहे. थोडं आंतरपीक आहे आपलं कांदा आणि हरभरा, तो सुद्धा एकदम चा छान पद्धतीने आलेला आहे आणि त्याच पद्धतीने आपण ते उत्पन्न घ्यायला चालू करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ठिबक चालू करते, बघू शकता तुम्ही हा पाला वगैरे पूर्ण भिजलेला आहे. पाला दर पाण्याला भिजल्यामुळे काय होणार आहे की कुजण्यास लवकर मदत होणार आहे. आणि हे बघू शकता असं हे बघा, हे फवारे दिसतात तुम्हाला नॉर्मली, फवारे चालू आहे ते. हे असं एक दोन ते तीन तास रान भिजवलं तर चांगलं पाटपाणी दिल्यासारखं रान भिजून जातं. ज्यांना कोणांना हे ते laser ठिबक वापरलेल्याचा अनुभव आहे त्यांना आपला अनुभव कमेंट बॉक्समध्ये सांगावा आणि तसेच याचे फायदे व तोटेसुद्धा कळवावेत, जेणेकरून माझीसुद्धा मदत होईल आणि इतर शेतकऱ्यांसुद्धा मदत होईल. मी सुद्धा हे नवीनच वापरतोय. मुळात हे खूप वर्षापूर्वीच आहे, जवळजवळ तीन ते चार वर्ष झाली टेक्नॉलॉजी येऊन आणि या टेक्नॉलॉजीचा वापर आपल्याकडं बऱ्यापैकी कोण करत नाही, म्हणजे कडेगाव तालुका वगैरे असेल तर इकडं कोण करत नाही. मी ऊसामध्ये प्रथमच हे केले, याचा अनुभव घेऊया आपण आणि नंतर ठरवू. आता हे माझं एवढ्या रानाचं ठिबक जवळजवळ सव्वा चार साडेचार हजारात म्हणजे दोन बंडल आणलेले, त्यातलं सुद्धा अजून एक दोन सरायला पुरेल एवढं ते लाईन शिल्लक राहिलेले. त्यामुळे ते स्वस्तात मस्त आहे. समजा आपलं दोन टन जरी उत्पादन वाढलं तर आपलं ते पैसे फिटून जातात आणि पुढच्या एका ह्याचं उत्पन्न आपल्याला चांगल्या प्रकारे निघतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला वाटत असेल जे डोंगर भाग असतील किंवा जिथं पाणी कमी आहे तिथं किंवा उन्हाळ्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा जर गारवा पिकाला मिळाला तर खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मदत होईल आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा याचा वापर करावा. मी काय कुठल्या कंपनीचं प्रमोशन करत नाही, पण मी स्वतःसुद्धा प्रयोग करून बघणारा शेतकरी आहे आणि आपलं कामच आहे प्रयोग केला पाहिजे, चांगलं पिकवलं पाहिजे आणि चांगलं विकलं पाहिजे. कारण जसं आपण सुद्धा बाहेर घेताना चांगल्या पद्धतीनंच घेतो तसं आपली पण जबाबदारी आहे की चांगल्या पद्धतीनं आपण सुद्धा पिकवलं पाहिजे. तर अशा पद्धतीने हे ठिबकचा अनुभव मला आत्ता आलेला आहे आणि थोडं ढगाळ वातावरण आहे, बघू शकता तुम्ही, हे बघा ढगाळ वातावरण आहे थोडं. तर औरंगाबाद नगर वगैरे साईडला सात ते आठ जिल्ह्यात गारपीट चालू झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसुद्धा बरंच नुकसान होत आहे. तर शेतकऱ्यांनी न खचून जाता योग्य नियोजन करून सावध राहणं गरजेचं आहे. कारण वातावरणाचं तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओत बोलतो, तर वातावरणाचा काही भरोसा राहिलेला नाही, त्यामुळे काळजी घ्या आणि आपल्या पिकाकडे आणि आपल्या शेताकडे लक्ष द्या. धन्यवाद.